उपयुक्त माहिती शोधण्यासाठी मी शोध परिणामांमधून कुठली माहिती पाहावी? इंटरनेट माहिती, व्हिडिओ, चित्रे आणि लिखाणांनी भरलेले आहे, ज्यामुळे तुमच्या आणि तुमच्या कुटुंबांची बरीच मदत होऊ शकते. आपल्याला फक्त जे पाहिजे ते शोधण्याची आवश्यकता आहे. तुम्ही गुगल वापरून हे करू शकता. उदाहरणार्थ, मला नेहमी भरतकाम शिकायचे होते, पण मला शिकवायला आजूबाजूला कोणी नव्हतं, म्हणून मी इंटरनेटवर माहिती शोधली आणि मला ते कसे करावे हे दाखवणारे बरेच व्हिडिओ सापडले. आता मी माझ्या घरातून एक छोटासा भरतकामाचा व्यवसाय चालवते आणि माझ्या ग्राहकांसाठी नवीन कल्पना मिळवण्याकरिता मी वेगवेगळ्या नमुन्यांची चित्रे शोधते. तुम्हाला हवी असलेली माहिती कोणतीही गोष्ट शोधण्यासाठी तुम्ही इंटरनेट वापरू शकता आणि अनेक ठिकाणाहून नवीन कल्पना मिळवू शकता. उदाहरणार्थ, खत कसे बनवायचे ते शिकण्यासाठी तुम्ही विविध तंत्रे शोधू शकता किंवा तुमच्या मुलांच्या शालेय प्रकल्पांसाठी तुम्ही वेगवेगळ्या विषयांवरील चित्रे पाहू शकता. जेव्हा तुम्ही तुम्हाला हवी असलेली माहिती शोधण्यासाठी गुगल वापरता, तेव्हा ते तुम्हाला सर्व लेख, व्हिडिओ आणि चित्रांची सूची दाखवते, ज्यात तुम्हाला हवी असलेली माहिती असू शकते. तुमच्यासाठी कोणती माहिती सर्वात उपयुक्त आहे हे ठरवण्यासाठी तुम्हाला ती सूची पाहावी लागेल. हे कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्हाला पाहिजे ते शिकण्यात तुम्ही इंटरनेट वापरू शकता. मी माझा फोन काढण्यापासून सुरुवात करते. पुढे मी माझ्या फोनच्या तळाशी असलेले हे मोठे बटण दाबून धरून ठेवते. google assisstant उघडले जाते. हे मला हव्या असलेल्या गोष्टींकरिता इंटरनेटवर माहिती शोधण्यात मदत करेल. तुम्हाला माईकचे बटन दिसतंय का? मी जे शोधत आहे ते सांगत असताना मला फक्त माईक दाबायचा आहे आणि माझ्या बोटाने तो दाबून ठेवायचा आहे आणि google assisstant माझ्यासाठी माहिती शोधेल. उदाहरणार्थ, कपड्यांचे भरतकाम कसे करावे? google assisstant मला अनेक वेगवेगळे व्हिडिओ दाखवते. मला जे शिकण्यासारखे वाटते त्या व्हिडिओवर मी टॅप करते आणि मी ते पाहते. मला ज्याची कॉपी करता येईल अशा वेगवेगळ्या नमुन्यांची चित्रे म्हणजेच वेगवेगळे व्हिडिओ पाहणे देखील उपयुक्त आहे. आणि असे करण्यासाठी मी मागे जाण्यासाठी असलेला हा बाण दाबते. नंतर मी पुन्हा एकदा माईक दाबते आणि यावेळी मी म्हणते एम्ब्रॉयडरी बॉर्डर डिझाईन पिक्चर्स. आता google assisstant मला वेगवेगळी चित्रे दाखवतो. चित्रे पाहिल्यानंतर मी मला आवडलेल्या डिझाईनवर क्लिक करते. जेव्हा मी चित्रावर क्लिक करते तेव्हा ते मोठे होते आणि मी ते अधिक स्पष्टपणे पाहू शकते. पण मला फक्त एकावरच थांबायचे नाहीये. सर्व चित्रांच्या सूचीवर परत जाण्यासाठी मी वरच्या कोपऱ्यातील क्रॉस दाबते आणि आणखीन काही चित्रे पाहते. मला जितकी पाहायची आहेत तितकी चित्रे पाहण्यासाठी मी चित्रांवर दाबत राहू शकते आणि सूचीवर परत जाऊ शकते. मला असे वाटायचे की आपण दिसणारे चित्र फक्त क्लिक करून उघडू शकतो, पण माझ्या लक्षात आले की तुम्ही जितकी जास्त चित्रे पाहाल तितकी तुमच्यासाठी उपयुक्त असलेली चित्रे आणि व्हिडिओ सापडण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे थोडे अधिक पाहण्यास घाबरू नका.
मला भीती वाटत होती की जर मी बरीच चित्रे पाहत राहिले तर मला काहीतरी वाईट सापडेल. जेव्हा तुम्ही शिलाई करता आणि तुम्ही चूक करता तेव्हा तुम्ही फक्त तो धागा काढता आणि ती शिलाई पुन्हा करता. त्याचप्रमाणे इंटरनेटवर तुम्हाला हवी असलेली गोष्ट न मिळाल्यास परत मागे जाण्यासाठी फक्त बाण दाबा आणि पुन्हा प्रयत्न करा. सुरुवातीला कठीण असेल, पण हार मानू नका. काहीही नवीन शिकण्यासाठी थोडा सराव करावा लागतो. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे तितक्या वेळा पहा. दिलेला क्रम वापरून पहा. पाहिल्याबद्दल धन्यवाद. सरावाचा आनंद घ्या.